मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. एका hotel मालकांका ह्यो एक भयंकर अनुभव इलो होतो. upashi atmyaचो ह्यो एक अनुभव आसा. आता नेमका काय घडला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी जर तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. नमस्कार, माझं नाव कैलास घाडीगावकर. ह्यो सगळो प्रकार माझ्या वडिलांनी अनुभवलेलो होतो. आमच्या गावात एक घर आसा आनी माझे वडील शेतकरी होते, पण त्यानंतर तेंका एक व्यवसाय करूचो होतो म्हणून तेणी एका ठिकाणी जागा घेतल्यानी आनी थंय एक hotel बांदल्यानी. hotel तसा काय फारसा मोठा नाही होता, पण सगळ्या गोष्टींची सुरुवात ही छोट्यापासूनच करूची असता म्हणून त्यांनी तशी सुरुवात केल्याने बघता बघता hotel हळूहळू चांगला चालाक लागला. जेमतेम पहिल्या सात दिवसातच गिरायका मरणाची येवक लागली, ज्यामुळे आमची प्रगती बघता आमकां सगळ्यांका आनंद होवंक लागलो होतो. अर्थात वडिलांनी तशी मेहनतसुद्धा घेतल्यानी होती. चांगलो एक जेवण करणारो माणूस, हाताखाली दोन माणसां आनी माझे वडील इतके सगळेजण त्या hotel चालवत होते आनी मी सुद्धा अधूनमधून थंय काम करूंक जायचंय. तेव्हा साधारण माझं वय पंधरा सोळाचा होता, पण एकंदरीत ती सगळी परिस्थिती बघता आमकां सगळ्यांका खात्री होती की माझ्या वडिलांचो ह्यो व्यवसाय खूप चांगलो चलतलो, कारण थंय आजूबाजूक तशी हॉटेलां नाय होती आनी जागा सुद्दां आमकां मोक्याचीच गावलेली. पण म्हणतात ना, कधी कधी असो काही प्रकार घडता ज्याची कल्पना आपण स्वप्नात सुद्धा करत नाही. असाच काहीसा आमच्यासोबत तेव्हा घडला. पहिले सात आठ दिवस सगळा एकदम व्यवस्थित चाललेला, पण त्यानंतर एक प्रकार आमच्यासोबत घडलो, म्हणजे माझ्या वडिलांसोबत. रात्रीची वेळ होती. hotel आम्ही साधारण दहा वाजेपर्यंत उघडा ठेवायचो आणि त्यानंतर बंद करून घराकडे यायचो. तर त्या दिवशीसुद्धा माझ्या वडिलांनी दहा सव्वा दहाच्या दरम्यान hotel बंद करूक घेतल्याने सगळ्यात शेवटी माझे वडीलच थंय असायचे, बाकी सगळेजण नऊच्या आसपास निघान जायचे. पण त्या दिवशी झाला असा, जेव्हा ते hotel बंद करत होते तेव्हा एक अनोळखी माणूस आमच्या त्या हॉटेलात इलो आणि माझ्या वडिलांका म्हणाक लागलो की माका भूक लागली हा, जेवण मेळत काय?
तसे माझे वडील म्हणाले, अहो आता hotel बंद झाला, त्यामुळे आता काय मिळायचं नाही आणि जेवण करणारसुद्धा कोण नाही, त्यामुळे तुम्ही जावा आणि उद्या यावा, असा काहीसा माझ्या वडिलांनी त्या माणसाक सांगितल्याने त्यावर तो माणूस काही एक बोलाक नाही, तो थंयसून निघान गेलो. आणि मग त्यानंतर पुढच्या दिवशी सकाळी माझ्या वडिलांनी hotel वगैरे चालू केल्याने दिवसभर एकदम चांगला hotel चालला. पण जो काल रात्री प्रकार घडलो अगदी तसंच काहीसं प्रकार पुढल्या दिवशीसुद्धा रात्री घडलो. जेव्हा माझे वडील सगळं hotel वगैरे बंद करून जायत होते तेव्हा तो माणूस इलो जो काल रात्री इलेलो आणि ह्या वेळेक सुद्धा तो भूक लागली म्हाका काहीतरी खावक देवा असं माझ्या वडिलांका म्हणालो. तेव्हा माझ्या वडिलांनी पूर्ण hotel बंद केलेला होता आणि आता एकट्या माणसासाठी परत hotel कोण उघडीत म्हणून त्यांनी आळस केल्याने आणि ते म्हणाले, हो आज हो तुमका उशीर झालो, उद्या जरा लवकर यावा, असा रातचा कोण तुमका जेवण देतला, असं म्हणान माझे वडील थंयसून निघान गेले. ह्या वेळेक सुद्धा तो माणूस काय बोलाक नाय, तो थंयसून गपगुमान निघान गेलो. पण त्यानंतर पुढचे चार पाच दिवस तो सलग माणूस रातचोच नेमको वडिलांकडे यायचो. म्हणजे जेव्हा ते hotel बंद करूक जायचे तेव्हा तो माणूस समोर हजर व्हायचो आणि एकच वाक्य बोलायचो, म्हाका भूक लागल्या, म्हाका काहीतरी खावक देवा. त्यामुळे माझे वडीलसुद्धा त्या माणसामुळे हैराण झाले होते. तेका ते रोज सांगायचे की जरा लवकर येत जा, नऊ वाजता तरी ये, मग मी तुका जेवण देतोय, आता hotel मी बंद केलंय. आणि असा काहीसा बोलल्यावर तो माणूस थंयसून निघान जायचो. असा चार पाच वेळा घडला आणि त्यानंतर तो माणूस येवचो बंद झालो. एक दोनदा माझ्या वडिलांनी त्याची आठवण काढली नाही, पण मग कामाच्या व्यापात ते सुद्धा विसरान गेले. तेंका वाटलं की तो काहीतरी दुसरीकडे गेलो असत. पण त्यानंतर जो काय प्रकार आमच्या हॉटेलात घडाक लागलो तो मात्र खूपच भयंकर होतो. पहिले सात आठ दिवस पूर्ण आमच्या हॉटेलाची भरभराट चालू होती. सगळ्या लोकांका जेवण वगैरे आवडत होता आणि नवीन नवीन लोकं थंय जेवक येत होते. पण सात आठ दिवसानंतर अचानक काय झालं काय माहिती, सारखे अडथळे येऊक लागले. जो जेवण बनवणारो माणूस होतो तो अचानक आजारी पडलो, ज्यामुळे जेवण नीट बनत नाही होता. आणि तुमका तर माहिती असा, hotel चलवचा असात तर चांगलो जेवण बनवणारो माणूस लागता. आता तोच आजारी पडल्यामुळे जेवण दुसऱ्या माणसावर पडला, पण तेका नीट जेवण येत नसल्यामुळे तशी चव काय कोणाक गावत नाही होती. त्यामुळे जेवक येणारी माणसं म्हणाक लागली, अहो काय झाला, चव अशी अचानक बदलली कशी, आधीची मस्त होती. वडील त्यांका सांगायचे की जरा तो जेवण बनवणारो माणूस आजारी पडलो हा, त्यामुळे दुसरो माणूस इलो. पण माणसा काय एवढं विचार करत नाही. बघता बघता दोन तीन दिवसांनी माणसं हळूहळू कमी होऊक लागली. त्यात किचनमध्ये सुद्धा काय ना काय घडायचा. बऱ्याच वेळा बनवलेलं जेवण खूप उरायचा आणि मग टाकून द्यायची, त्याच्यावर पाळी यायची. म्हणजे आधीसारखी माणसं येवचीच बंद झालेली. त्यामुळे आता करायचा काय या माझ्या वडिलांका समजत नाही होता. ह्यो सगळो प्रकार अचानक घडाक लागल्यामुळे वडिलांका समजला की काहीतरी कोणाची तरी नजर बिजर लागलेली असा. कारण अशी अचानक भरभराट होऊक लागल्यावर बऱ्याच लोकांची नजरा पडतात आणि सगळ्यांच्याच नजरा चांगले नसतात. आणि तसाच काहीसा घडत देखील होता. माणसं हळूहळू कमी होऊक लागलेली आणि जो जेवण बनवणारो मेन माणूस होतो तो तर आजारपणासून उठतच नाही होतो आणि जेवण कारण नसताना मधीच खराब व्हायचा आणि असा होणं तसा जवळजवळ अशक्यच होता. म्हणून मग माझ्या वडिलांनी जास्त वेळ काढूक नाही, ते एका माणसाकडे गेले आणि तेका सांगितल्याने की असं असं प्रकार घडता, कोणची तरी वाईट नजर लागलेली दिसता. पण नेमकं तो माणूस जरा ढोंगी होतो. त्याने आपल्या सांगितल्यान की तुम्ही एक काम करा, हॉटेलच्या बाहेर लिंबू मिरची आणि बिबो बांधा, म्हणजे कोणची वाईट नजर असत तर निघान जायत. आणि त्यासोबतच त्यांनी कसला तरी एक फळ दिल्यान लाल फडक्यात बांधून आणि तो म्हणालो की ह्या फळ तुमचा भरभराट करूक शकता, ह्या तुम्ही हॉटेलच्या समोरच बांधा, मग बघा आधीपेक्षा लोकं येतली. आणि कितीतरी पैशान वडिलांनी त्या फळ त्याच्याकडसून विकत घेतल्याने. कारण आमच्यावर अशी परिस्थिती चिली होती, काय करूचा सुधरत नाही होता. त्यामुळे हॉटेलसाठी जा काय करूक गावात तर आता माझ्या वडिलांनी केल्याने आणि त्या माणसाकडसून त्या सगळा विकत घेऊन हॉटेलच्या बाहेर आणून लावल्याने आणि एक दोन दिवस वाट बघितल्याने, पण जा होऊक होया होता तसा काय घडाक नाही. उलट जी परिस्थिती चाललेली त्यापेक्षा बिकट परिस्थिती येऊक लागली. आता या सगळ्यासून बाहेर कसा पडायचा ताच माझ्या वडिलांका समजानाय. त्यांनी तर शेवटी ठरवल्याने की आता या जाऊन दे hotel, आपण या बंदच करूया, आपल्याक ह्या जमाचा नाय, शेतीच बरी असा, असो काहीसो विचारसुद्धा त्यांच्या डोक्यात येऊन गेलो होतो. पण म्हणतात ना, आपण जेव्हा मेहनत घेतो तेव्हा देवसुद्धा आपली साथ देता. आणि तसंच काहीसो प्रकार माझ्या वडिलांसोबत घडलो. माझे वडील चांगले देवभक्त होते, त्यांका देवावर विश्वास होतो आणि ते देवाक नेहमी म्हणायचे की काय या संकट माझ्या पाठी पाठवलं, तुझ्या मनात नाया काय माझा या hotel चांगला चलावा, तसा असात तर मी या hotel बंद करतोय असा माझ्या वडिलांनी देवाक सांगितल्याने होता. पण देवाच्या मनात काय तर वेगळाच, त्यामुळेच ह्यो सगळं पुढचो प्रकार घडलो. तर झाला असा, माझ्या वडिलांनी ठरवलेल्यानेच की हा hotel आता बंदच करायचा. पण नेमकं सकाळी एक वृद्ध माणूस इलो आणि त्यांनी चहा वगैरे पिल्यान आणि माझ्या वडिलांकडे तो बघून अचानक म्हणालो की काय झाला, तुम्ही असे चिंतित कशाकास? तेव्हा माझ्या वडिलांनी सगळं काय प्रकार सांगितल्यानी की हॉटेलात मी जेवढं पैसो लावलोय तो सगळं फुकट गेलो, hotel काय आता माझं चलत नाही, माका बंदच करूचा लागतला असा काहीसा माझे वडील तेका म्हणाले. पण त्यावर तो माणूस बोललो, अहो एवढा करून तुम्ही कशाक सोडतास, तुम्ही एक काम करा, माझ्या ओळखीचो एक माणूस हा, तुम्ही तेका भेटा, तो तुमका ह्याच्यासून काहीतरी नक्कीच मार्ग दाखवतलो. त्या वृद्ध माणसान एका माणसाचं नाव आणि पत्तो माझ्या वडिलांका दिल्यान आणि तो चाय पिऊन थंयसून निघान गेलो. तो कोण होतो, कशाक थंय इलेलो आणि त्या माणसाबद्दल त्यांनी कशाक सांगितल्यान ताका आमकां कळाला नाय. पण एक शेवटची आशा म्हणून माझे वडील त्या माणसाक भेटाक गेले आणि त्याच्या कानावर ह्यो सगळो प्रकार त्यांनी घातल्यानी. आणि त्यानंतर त्या माणसान जा काय माझ्या वडिलांका सांगितल्यान ता ऐकान माझ्या वडिलांच्या तर पायाखालची जमीनच सराकली. तो म्हणालो की ही तुमच्या हॉटेलवर कोणाची वाईट नजर बिजर अजिबात लागलेली नाया, ह्यो काहीतरी वेगळो प्रकार हा. तेव्हा ते माझ्या वडिलांका विचारूक लागले की तुमच्या हॉटेलात असो खंयचो माणूस इलो होतो काय जेका तुम्ही जेवक देवक नाय असाच मागे पाठवलास. ता सगळं ऐकान माझे वडील जरा विचार करूक लागले, कारण hotel म्हटला की सगळ्यांका जेवण ह्या गावताच, असं मागे कोणाक कोण पाठवतला. पण तेवढ्यात तेंका एक माणूस आठवलो जो चार पाच वेळा रात्री इलेलो, पण hotel बंद करत असल्यामुळे तेका वडिलांनी काय जेवक देवक नाय होता, तेका मागे त्यांनी पाठवलेल्यानी. जसा तेंका ह्या आठवला तसा त्यांनी ह्या सगळा त्या माणसाक सांगितल्याने. ता सगळा ऐकल्यानंतर तो माणूस म्हणालो की ह्यो सगळो प्रकार त्या माणसामुळेच होता आणि तो माणूस नाया, तो एक आत्मा हा जो उपाशी हा आणि उपाशी आत्म्याक तुम्ही जेवण न दिल्यामुळे हे सगळे प्रकार तुमच्यासोबत घडतात. तेका आधी तुम्ही तृप्त करा, तो तृप्त झालो तरच तुम्ही सगळे खुश रावतलास. ह्या सगळा ऐकान माझ्या वडिलांच्या तर अंगावर काटो चिलो. त्यांनी आठवून बघितल्याने तर खरोखरच चार पाच दिवसानंतर तो माणूस येवचो बंद झालो आणि त्यानंतरच हे सगळे प्रकार घडाक लागले. हळूहळू hotel बंद पडाच्या मार्गावर इला होता. ह्यो सगळो प्रकार कळाल्यानंतर माझ्या वडिलांनी ताबडतोब ह्याच्यावर उपाय काय म्हणून त्या माणसाक विचारल्याने. तेव्हा तो माणूस म्हणालो, तुम्ही धंदो तर घातलास पण धंद्यात काय काय करूचा असता ह्याची तुमका कल्पना नाया. तुम्ही कधी लक्ष दिला असाल तर तुमका माहिती असात, वडापाववालो, भेळवालो, खंयचो असो धंद्यावालो असा दे, तो आपल्या जा काय असा ता पहिला बाहेर नेऊन ठेवता. म्हणजे ता कोणाच्या नावान असो, म्हणजे जो कोण आजूबाजूक अतृप्त असत त्याच्या नावान ता बाहेर ठेवला जाता. वडापाववालो एक वडापाव बाजूक काढून ठेवता, भेळवालो भेळची एक डिश बाजूक काढून ठेवता. ता ह्या सगळा कोणासाठी तर ह्या अतृप्त आत्म्यांसाठी. म्हणजे कोणाची आस लागलेली असत तर ता सगळ्या ह्याच्यासून निघान जाता. पण तुम्ही तसा करूक नाय आणि म्हणूनच तुमच्या अवतीभोवती जो upashi atma असा तो सारखो तुमच्याकडे जेवण मागूक येता, पण तुम्ही तेका जेवण दिलाच नाय म्हणून तो नाराज हा आणि तो आता उपाशीच फिरता आणि म्हणूनच तुमका ह्यो सगळो त्रास होता. त्यामुळे तुम्ही एक काम करा, उद्यापासून जा काय तुमच्या हॉटेलात बनात त्याच्यातला तुमच्या मनात जा काय येत ता थोडासा त्याच्या नावान बाहेर काढून ठेवा आणि ह्या तुमका रोज करूचा असा, जेणेकरून तो तुमका पुढे त्रास देवचो नाय. पहिल्यांदा आधी त्याच्या नावान एक नारळ ठेवा, तेका गाराणा घाला आणि तेका म्हणा की आमच्याकडसून चूक झाली, ह्या पुढे आम्ही तुका उपाशी ठेवचो नाय, फक्त आमका ह्या धंद्यात बरकती दे असा काहीसा तेका सांगा आणि उद्यापासून त्याच्या नावान तर बाहेर ठेवत जावा. ह्या सगळा त्या माणसान सांगितल्यान आणि त्यानंतर पुढच्या दिवशी माझ्या वडिलांनी त्या माणसान सांगितल्याप्रमाणेच केल्याने एक नारळ त्या माणसाच्या नावान ठेवल्याने, तेका गाराणा घातल्याने आणि जा काय हॉटेलात बनलेला होता त्यातला थोडासा एका पानार काढून बाहेर नेऊन ठेवल्याने. पहिल्या दिवशी तर काय असो फरक जाणवलो नाय, पण दोन तीन दिवसानंतर अचानक जो आमचो नेहमीचो जेवण बनवणारो होतो तेका बरा वाटाक लागला. तो कामावर येवक लागलो, जेवण करूक लागलो आणि बघता बघता माणसां सुद्धा जी गेली होती ती परत येवक लागली आणि आवडीन जेवण जेवक लागली. बघता बघता गिरायका वाढली आणि जसं आधी hotel चलत होता त्याच्यापेक्षा कितीतरी पटीन आमचं hotel चलाक लागला. म्हणजे ह्यो सगळो प्रकार त्या उपाशीच आत्म्यामुळे घडत होतो. तो आत्मो उपाशी असल्यामुळे तो काय करूक देईनाय होतो, पण नशिबान ह्या सगळा कळाला आणि देवानच ह्यो सगळो मार्ग दाखवल्यान असं म्हणाक काय हरकत नाय. पण एक अजून एक गोष्ट सांगायची अशी तर माझे वडील जेव्हा बाहेर त्या माणसाच्या नावान जा काय पानार काढून ठेवायचे ता रोज रात्री गायब व्हायचा आणि असं कधीच झाला नाही की कोणी असं खंयच्या माणसान बघितल्यान की त्या बाहेर काढलेल्या पानातल्या जेवण एखाद्या प्राण्यान म्हणजे गाई, म्हशीन किंवा कुत्र्यान, मांजरान, कावळ्यान ता खाल्या नसात. ता खाताना कधीच कोणाक दिसाक नाय, पण ता नायसा मात्र व्हायचा. म्हणजे आतापर्यंत माझे वडील ता सगळा बाहेर ठेवतात, पण अजूनपर्यंत आमकां समजत नाय की ता येवन खाता कोण. ह्यो मात्र एक चमत्कारच आसा असा म्हणाक काय हरकत नाय. म्हणजे खंयचो प्राणी बिनी तेका अजिबात तोंड लावत नाय, ता काय ता आपणच नायसा होऊन जाता. आनी ह्या सगळ्या संदर्भात माझ्या वडिलांनी सुद्दां वायट चवकशी केल्यानी तेव्हा तेंका त्या जागेविषयी एक गोष्ट अशी समजली की ज्या ठिकाणी आम्ही तो hotel बांधलेलो त्या ठिकाणी काही वर्षांपूर्वी एक घर होता, ज्या घरात एक वयस्कर माणूस रवायचो आणि त्याचो एक झीलसुद्धा होतो, पण तो दारुडो होतो, ज्यामुळे तो दिवस रात्र दारियेच्याच नशेत असायचो. हडे बापाशीची अवस्था काय झाली हा, तो आजारपणात लोळता ह्याच्याकडे त्याचं अजिबात लक्ष नाही. त्यांचा जेवण खावान तो अजिबात बघत नाही होतो, नुसतं दारू पिऊन हडेतडे पडायचो. आणि शेवटी शेवटी तो म्हातारो अन्न पाणी न गावल्यामुळेच तो उपाशी वारलो आणि त्याच्या झिलाक काही एक त्याचो फरक पडाक नाय. त्यांनी आपलो बापूस वारल्यानंतर ता घर आणि ती जमीन पूर्णपणे विकून टाकल्यान आणि ते सगळे पैसे घेवन तण घेवन थंयसून निघान गेलो. पण तेव्हापासून त्याच वयस्कर माणसाचो आत्मो उपाशी भटकत होतो. आणि आम्ही जेव्हा ती जमीन विकत घेतलं, ते hotel सुरू केलं, तेव्हा तो खावसाठी थंय इलेलो आणि आमकां ह्या सगळ्याची अजिबात काय जाणीव नाही होती. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकाराक आमकां तोंड दिवचा लागला. पण नशिबान ह्या सगळा आमकां समाजला आनी ह्या सगळ्यासून आमी सुखरूप भायर पडलो. पण तो आत्मो काय वाईट नाही होतो, तो फक्त उपाशी होतो म्हणून आमकां तेणी त्रास दिल्ल्यान. पण जेव्हापासून आमी तेका जेवण दिवंक लागलो तेव्हापासून मात्र तेणी आमकां आशिर्वादच दिल्यासारको जालो. कारण आमचा आता hotel चांगला चलाक लागला आणि अजून देखील त्या चांगलाच चलता. पण एवढा सगळा होऊन सुद्धा इतकी वर्ष उलटान सुद्धा माझे वडील न चुकता जा काय हॉटेलात बनता त्यातला थोडा पानावर बाहेर काढूक विसरत नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतं आपल्या सबस्क्रायबरांच्या वडिलांका इलेलो ह्यो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमका ह्याबाबत काय वाटतं ता तुम्ही नक्की सांगा. आणि ही गोष्ट जर आवडली असात तर लाईक करूक विसरा नको, लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ही व्हिडिओ नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.